हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल आम्ही बारा साडेबारा वाजता आहे ना पंढरपूरमध्ये आलो आहे आणि इथं भक्त निवासमध्ये रूम घेतली आणि इथेच आम्ही झोपलो होतो, रात्री मुक्काम केला. आता आम्ही दर्शनाला जाणार आहे, तर तयार झालो आहे. तर आता आप- आपण ते अ, विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला जाणार आहे. तर सगळे काही तयारी चालू आहे, अजून सगळेजण तयार होत आहे. काही तयार झाले?
हो, आता चाललंय पंढरपूरला.
पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्येच आहे. आता दर्शनाला जाऊ. पहिले नाश्ता, चहा नाश्ता करायचा आहे ना पहिले.
हो.
चहा नाश्ता करू मग. चला बहिणी, आवरलं का? चला चला नानी.
चला चला चला.
हो.
ड्रेस कसं दिसतोय का?
छान दिसतंय मस्त. चला येते.
कुठून जायचं?
चला बाहेर. तर चला, आम्ही अक्कलकोटमधून निघालो आणि पंढरपूरमध्येच मुक्काम केला. तर आता पंढरपूरमध्ये भक्त निवास आहे ना खूप मोठा आहे, तर तिथेच आम्ही रूम घेतला. तर अ, एकच रूम घेतला आठ जणांचा बेडचा. तर आम्ही सगळे काही अ, आठ जण होतो ना, तर अ, आठ जणांचा आम्ही बेडरूम म्हणजे मोठा रूम घेतला, तर तिथेच राहिलो. हे बघा, तर खूप स्वच्छता. तर अ, आपलं म्हणजे हे आहे ना, तर भक्तनिवास खूप स्वच्छ, रूम पण खूप छान आणि सगळे म्हणजे गरम पाणी वगैरे सगळं काही भेटतं. आणि इथेच भक्तनिवासमध्येच आहे ना चहा नाश्त्याची कॅन्टीन पण आहे. तर इथे पहिले आम्ही सगळ्यांनी मस्त सकाळी तयार झालो आणि इथे सगळ्यांनी फोटोशूट केलं, कारण पूर्ण ग्रीनरी होती, खूप छान मस्त फोटो येत होते. तर इथे सगळ्यांचं आमचं सगळ्यांचं पहिले फोटोशूट झालं आणि त्यानंतर आम्ही चहा नाश्त्याला गेलो तिकडे कॅन्टीनमध्ये. तर प्रत्येकजण आपले आपले फोटो काढत होतं. तर आणि सगळ्यांच्या लाडक्या सईला तर एवढं मोठं पटांगण आणि गिरे पूर्ण खाली असं हिरवंगार, तर तिला तर अजिबात म्हणजे ती बसत पण नव्हती, फक्त इकडं फिर तिकडं फिर करायची. तर आम्ही इथे बराच वेळ थांबलो, कारण खूप छान मस्त वाटत होतं आणि सईन त्यांचंही फोटोशूट केलं. आणि त्यानंतर इथेच वरती कॅन्टीन होती, तर तिथे आम्ही चहा नाश्त्यासाठी गेलो. नाश्ताही खूप छान भेटतो. तर म्हणजे तुम्हीही कोणी पंढरपूरला जाणार असाल ना, भक्तनिवासमध्ये थांबा. आणि म्हणजे खूप म्हणजे सुविधा एकदम छान आहे, स्वच्छ पण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता, कर खूप स्वच्छता आहे. आणि इथे कॅन्टीनमध्ये पण नाश्ता वगैरे छान भेटतो, चहाही खूप छान होता. तर म्हणजे आपण जातो ना फिरायला, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चहा, जेवण, नाश्ता चांगला भेटला पाहिजे. कारण प्रवासामध्ये कसं होतं की आपण फिरतो खूप, पण मग जेवायला कधी कधी चांगलं भेटत नाही आणि जेवायला चांगलं भेटले नाही का मग आपलं म्हणजे प्रवासही थोडासा बिघडून जातो ना. तर त्यामुळे तर इथे सगळ्यांसाठी डोसे सांगितले आणि डोश्याची चव चव पण खूप छान होती. तर मग म्हणून सकाळी आम्हीच सकाळी ना मस्त असं पोटभर असं इथे नाश्ता झाला. आता आम्ही नाश्ता करतोय. मस्त मसाले डोशांची ऑर्डर दिली सगळ्यांनी.
आता खाली.
अथर्व, कर तू स्टार्ट.
पाणी पाणी.
पाणी आल्याला तर येऊ द्या. लयच मोठा दिसतोय पसारा.
नाही ग, मोकळी घडी करेल, घडी नाही मार.
हा का?
सई अप्पा घ्या चालू करून.
मोठा दिला लय बापरे दाखवायला.
मस्त पोटभर नाश्ता झालाय आमचा. तुमचं झालं का?
बोला ना, पंढरपुरात आले.
तर आता आलोय आम्ही पंढरपुरामध्ये दर्शन घ्यायला. तर आता दर्शन घेतो, बघू आता किती गर्दी किती नाही. गर्दी असते तरी आपल्याला लाईनीत घ्यायचंय का दर्शन? नाही, बघू आम्ही. चला.
तर पंढरपूरमध्ये पण भरपूर गर्दी होती. तर आमचं दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही बाहेर फिरत होतो, कारण आम्हाला यांना सगळ्यांना माळा घ्यायच्या होत्या तुळशीच्या. तर आम्ही सगळ्यांनी माळा घातलेल्या आहे. तर मम्मीने, मी, मिस्टरांनी, पप्पा, नाना, नानी ते सगळ्यांनी, म्हणजे सगळे काही माळकरी आहे. तर इथे बघा आपल्या पंढरपूरमधलं मंदिर, इथेही बाहेर आम्ही फोटोशूट केलं. आणि इथे श्री संत नामदेव महाराजांची पायरी आहे खाली, तिथेही दर्शन घेतात. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. आणि पंढरपूरलाही भरपूर गर्दी असते. ते बघा इकडची बिल्डिंग दिसते ना मंदिराची समोरची, तिथे सगळे असे ना लाईनी असतात, बारा म्हणतात ना त्याला. तर इथे आमचं दर्शन झालं आणि मंदिरातलं शूट काही घेता येत नाही, त्यामुळे मंदिरातलं काही शूट वगैरे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं, कारण फोन जमा करून घेतात बाहेर. तर आम्ही आम्ही फोन आहे ना ठेवलेले होते. श्री संत नामदेव पायरी म्हणतात या पायरीला, श्री संत नामदेव पायरी. तर त्या पायरीचं दर्शन घेतात आणि नंतर आपल्या देवाच्या आतमध्ये द विठुरायांच्या दर्शनाला जातात. तर चला आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्हाला प्रसाद वगैरे घ्यायचा होता. आणि आपली सई प्रत्येक देवाच्या स्थ स्थानावर गेल्यानंतर आप तिची खरेदी काही चुकत नव्हती, तरी प्रत्येक ठिकाणी गेले ना काही ना काही खेळणी घ्यायची. तर आता आम्हाला तुळशीच्या माळा पण घ्यायच्या होत्या स्वतःसाठी, तर इथे बघत होतो आम्ही. तर माळा वगैरे घेतल्या आणि देवांचे वस्त्र, माळा खूप छान भेटतात पंढरपूर पंढरपूरमध्ये. आणि इथं छान असे विठ्ठल रुक्माईंची मूर्त्या होत्या छोट्या मोठ्या, तर माझ्याकडं होती. तर ड्रेस बघत होते, पण एवढ्या मोठ्या मूर्तीचा ड्रेस पण भेटत नाही. आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहे, कुठे जाणार आहे तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आमचे दर्शन झालं, मुख दर्शनच घेतलं आम्ही. आता पुढचं काय आपलं?
नरसोबाची वाडी,
नरसोबावाडी, ज्योतिबा, कोल्हापूर.
पहिले आता नरसोबावाडी, मग शेवट लास्ट कोल्हापूर आहे का?
निघायला जायचं ना
बाळू मामा
बाळूमामाचे.
आदमापूर,
आदमापूर. अजून बरेच आहे ठिकाणं. आज दिवसभर बघू. गर्दी नाही राहत ना, फक्त पंढरपूरमध्येच गर्दी राहते, मग कोल्हापूरला राहील ना. तर चला आता कोणता नेक्स्ट स्टॉप आहे आपला?
नरसोबाची वाडी.
नरसोबाची वाडी.
नरसोबाची वाडी. तुम्ही पण चला, तुम्हाला पण बघायला भेटेल आमच्या बरोबर.
चला बघत राहा व्हिडिओ.
तर आता नरसोबाच्या वाडीला जायचं होतं आणि त्यानंतर कोल्हापूर आणि बाळूमामाचं ठिकाण आदमापूर या ठिकाणी जायचं होतं आम्हाला तिन्ही. तर पंढरपूरमध्ये आता बारा साडेबारा वाजलेले होते. तर इथे पंढरपूरमध्येच हे पण मंदिर आहे. तर म्हणजे आम्हाला जे आम्ही गाडी करून गेलो ना, तर त्या काकांनी सांगितलं इथेही खूप छान मंदिर आहे खरंच. म्हणजे आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे.
गजानन महाराजांचं मठ आहे, तिथे आलोय आणि आलोय. आरतीही चालू झालेली आहे. आता इथेही दर्शन घेऊ आम्ही. नका ना.
तर हे गजानन महाराजांचा मठ. तर इथे पण एक दोन मंदिरं होते, तिथेही दर्शन घेतलं आणि छान मस्त अशी राधाकृष्णांची मूर्त होती, तिथे आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केलं. तर बघा, तर मस्त गाय आणि त्यापुढे आपले राधाकृष्णावरती छत्री वगैरे खूप छान वाटत होतं. तर आमचे दर्शन झाल्यानंतर आम्ही ते फोटोशूट केलं आणि मंदिरामध्ये कॅमेरा अल अलाउड नसतो, त्यामुळे तुम्हाला काय आता देवा म्हणजे तिथले काय मंदिरामधलं शूट घेता नाही येत मला. तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी तर आता सगळ्या मंदिरांमध्ये ना अजिबात फोटो अलाउड नसतात, व्हिडिओ अलाउड नसतात. तर त्यामुळे तर इथे आमचं छान दर्शन झालं आणि इथे मंदिरामध्ये खूप शांतता, तर भरपूर शांतता, स्वच्छता, तर म्हणजे असं शांततेच्या मंदिरामध्ये आल्यानंतरही खूप छान वाटतं. आणि आपली सगळ्यांची संस्कारी सई तर आल्यानंतर बाहेर पायरीवरती डोकं टेकवलं आणि त्यामध्ये नंतर मंदिर मंदिरामध्ये आली, देवाचं दर्शन घेतलं. तर सईचेही खूप छान मस्त असे दर्शन झाले. तर म्हणजे सगळे देवाचे आम्ही जेवढे पण देवांना गेलो ना तिथे सगळीकडे, म्हणजे कोल्हापूरला पण आम्ही गेलो ना तिथेही आम्हाला आरती भेटली, तुम्हाला पुढे दिसेलच आरती भेटली देवीचं, म्हणजे खूप छान मस्त दर्शन झालं. जर आम्ही फक्त पाच दहा मिनटं लेट गेलो असतो ना तर आम्हाला कोल्हापूरमध्ये जाऊन पण देवाचं दर्शन भेटलं नसतं. मग ते एक मनाला हुरहुर लागते ना, पण आम्हाला म्हणजे देवा देवीचं हे दर्शन भेटलं आम्हाला. तर आता आम्ही निघालो होतो पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी. तर आता थोडी भूक लागली होती, तर आम्ही सगळ्यांनी म्हणजे माझ्या काकींनी त्यांनी खाऊ घेतलेला होता, केळीचे वेफर्स वगैरे सगळं काही. तर आता आम्ही गाडीमध्येच केळीचे वेफर्स वगैरे खातोय.
आणि त्यानंतर म्हणजे प्रवासाला सुरुवात झाली होती. आता प्रत्येक ठिकाणी जायला म्हणजे एक एक दीड तास, कधी दोन तास लागायचे पुढच्या ठिकाणी जायला. तर प्रवासात आम्ही म्हणजे थकून पण जातो, गाडीमध्ये कंटाळा पण येतो. तर आता म्हणजे हॉटेल पण शोधायचं पूर्ण व्हेज असलेलं, तर नॉनव्हेज ठिकाणी जायचं नव्हतं. तर हॉटेल शोधता शोधता ही वेळ जायचा. तर आता आम्ही इथे जेवणासाठी थांबलो होतो. इथे आम्ही ऑर्डर केली आणि त्यानंतर इथेही आमचं छान मस्त जेवण झालं. तर खरंच प्रवासात म्हणजे जेवण चांगलं भेटणं, तर प्रत्येक ठिकाणी आम्ही बघूनच जायचो.
याला बसलोय. तर आता पंढरपूर सोडलं असेल ना पप्पा आपण? सोडलं का पंढरपूर?
हा, कोल्हापूरला आलोय.
कोल्हापूरला आलोय. नाही रे दादा.
तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.